चौकाच्या इथे ब्रिजवर झालेलं आहे पुढे डायरेक्ट.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात दिवसभरातील ठळक घडामोडी.
खेड तालुक्यात परतीच्या पावसाचा तडाखा सलग चौथ्या दिवशी बरसला. सोमवारी पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी देखील परतीच्या पावसाने खेड तालुक्यात जोरदार हजेरी लावली. शुक्रवार, शनिवार आणि रविवार पाठोपाठ सोमवारी देखील पाऊस मनसोक्त बरसला. त्यामुळे नागरिकांची मोठी तारांबळ उडाली. मध्यरात्रीपासून सुरू झालेल्या पावसाने अनेक भागात दिवसभर दमदार बरसात केली. पश्चिम भागासह खेड तालुक्यात अनेक ठिकाणी पावसाने धुवाधार हजेरी लावल्याचं विविध गावातील नागरिकांनी कळवलं आहे. खेडच्या पश्चिम भागात जोरदार पावसाने ओढ्या नाल्यांना पूर आले आहेत. सोयाबीन, कांदा, कोथिंबीर, मेथी, ज्वारी, फ्लॉवर इत्यादी पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. अनेक पिके पाण्याखाली गेली असून बांध देखील वाहून गेले आहेत. शासनाने तातडीने पंचनामे करण्याची मागणी काळूस आणि तालुक्याच्या अन्य भागातील शेतकऱ्यांनी केली आहे.
सोयाबीन पीक देखील पाण्यात आहे पूर्ण. आपल्या धन्यातून कसं मस्त पाणी चाललेले आहे, एक नंबर. डायरेक्ट पंधराशे मोटर झाली.
मुसळधार पावसाने अनेक ठिकाणी अपघातांच्या घटना घडल्या आहेत. पुणे नाशिक महामार्गावर मुटकेवाडी चौकाच्या अलीकडील ओढ्यात एक चारचाकी अल्टो मोटार ओढ्यात पडल्याची घटना सोमवारी सकाळी घडली. त्याचप्रमाणे चाकणजवळील कडाचीवाडी तालुका खेड येथील मुंगसे वस्तीमध्ये शेतकामासाठी गेलेला ट्रॅक्टर प्रवाहित ओढ्यामध्ये अडकला. ट्रॅक्टर मालक शिवाजी मुंगसे व सुधीर कड व इतर ग्रामस्थांनी ट्रॅक्टर बाहेर काढण्यासाठी खूप प्रयत्न केला. जोरदार पावसामुळे पाणी वाढल्यानं ट्रॅक्टर काढू शकले नाही, त्यामुळे ट्रॅक्टरचे खूप नुकसान झाले. मुसळधार पावसाने ओढे प्रवाहित होत असल्यानं अपघातग्रस्त वाहन काढता आले नसल्याची माहिती उपसरपंच बाळासाहेब कड यांनी दिली. एका व्यक्तीने दारू पाजून आणि वाद घालून एका तरुणाला जीवे मारण्याच्या उद्देशाने नदीच्या पुलावरून खाली ढकलून दिले. ही घटना रात्री साडेनऊ वाजता कुरुळी तालुका खेड गावाच्या हद्दीत जुन्या इंद्रायणी नदीच्या पुलावर घडली. याबाबत सिद्धार्थ भानुदास बोडके, वयवर्षे सदोतीस, राहणार मोशी यांनी mahalunge M I D C police ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार मोहन तुकाराम जाधव, वयवर्षे चौतीस, राहणार मोशी याला अटक करण्यात आली आहे. आरोपी मोहन जाधव याने फिर्यादी सिद्धार्थ याला दारू पिण्यासाठी बोलवले होते. त्याच्या रिक्षात बसून त्याला हॉटेल तुळजा भवानी मोशी येथे नेले आणि त्याला दारू पाजले. त्यानंतर त्याने फिर्यादीसोबत शिवीगाळ करत वाद घातला. वादाचे रूपांतर भांडणात झाल्यानंतर आरोपीने त्याला रिक्षात बसून जुन्या इंद्रायणी नदीच्या पुलावर आणले. तिथे पुन्हा वाद घालून रिक्षातून बाहेर ओढले. त्याने हाताने मारहाण केली आणि गाडीतील लोखंडी रॉड काढून मारू लागला. रॉडचा फटका फिर्यादीच्या डाव्या हाताच्या मनगटाजवळ लागला. त्यानंतर आरोपीने जीवे मारण्याच्या उद्देशाने फिर्यादीला उचलून पुलावरून इंद्रायणी नदीपात्रात फेकून दिले. तर mahalunge M I D C police याबाबतचा अधिक तपास करत आहेत.
सोमवारी सकाळी राजगुरुनगर बसस्थानकातून वाडा डेहणे शिरगाव मार्गे घोटवडी एस टी बसला अपघात झाला. सदरची बस परतीच्या मार्गावर असताना धामणगाव घाट उतारावर समोरून विटा भरून येणाऱ्या ट्रॅक्टरची ट्रॉली उभ्या असलेल्या एस टी बसला घासून हा अपघात झाला. या अपघातात बसचा पत्रा फाटला, मात्र प्रवासी बालंबाल वाचवण्यात चालकाला यश आलं. चालकाने अपघात स्थळावर गाडी उभी केल्यानंतर मात्र प्रवाशांना आणि शालेय विद्यार्थ्यांना भर पावसात घरी परतावं लागलं. काही प्रवाशांना चार किलोमीटर पायी शिरगाव फाट्यावर येऊन पुढे मार्गस्थ व्हावे लागले. दरम्यान सदरची ही घटना सकाळी साडेदहाच्या सुमारास घडली. महावितरणच्या अधिकाऱ्यांनी ढोरे भांबुरवाडी येथे गट क्रमांक छत्तीस या ठिकाणी दैनंदिन तपासणी करत असताना सदर परिसरातील संदीप तांबे, ग्राहक क्रमांक एकशे सत्याहत्तर पन्नास शून्य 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 सतरा छत्तीस या नावाने असलेल्या शेतीपंपासाठी वीज मीटर याचा वापर अनधिकृतपणे आशानंद रेसिडेन्स या इमारतीला पाणीपुरवठासाठी असलेले आढळले. महावितरणच्या अधिकाऱ्यांनी सदर ठिकाणी दोन पंचांना बोलावून सविस्तर पंचनामा केला. या ठिकाणी तब्बल बत्तीस हजार दोनशे सत्तावीस युनिट वीज वापर करून सहा लाख अडतीस हजार चारशे रुपयांची वीज चोरी करून महावितरण कंपनीचे आर्थिक नुकसान केल्याने त्यांच्याविरुद्ध विद्युत कायदा दोन हजार तीनच्या कलम अंतर्गत एकशे पस्तीस अन्वये खेड पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. समृद्धी महामार्गावरील अपघात कमी करण्यासाठी मर्सिडीज कंपनीने घेतलेला पुढाकार हा अत्यंत स्तुत्य उपक्रम असून इतर संस्थांनी देखील त्यांचा आदर्श घ्यावा असे प्रतिपादन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केले. चाकण येथे मर्सिडीज कंपनीच्या शिष्टमंडळाशी झालेल्या चर्चेनंतर मंत्री सरनाईक हे बोलत होते. मंत्री सरनाईक म्हणाले की रोड हिप्नोसिस म्हणजेच रोड संमोहन ही अवस्था अनेक अपघातास कारणीभूत ठरते. ही अवस्था टाळून अपघाताचे प्रमाण कमी करण्यासाठी मर्सिडीज कंपनीने समृद्धी महामार्ग पुढील तीन वर्षांसाठी दत्तक घेतला आहे. या उपक्रमांतर्गत चालकांना प्रशिक्षण देणे, अपघात प्रवण क्षेत्रांवर दिशादर्शक लावणे, अपघातग्रस्तांना तत्काळ मदत मिळण्यासाठी जवळच्या ट्रॉमा सेंटरची साखळी निर्माण करणे तसेच चालकांना मार्गदर्शन करणे या उपाययोजना करण्यात येत आहेत. या माध्यमातून कंपनीने राज्याचा रस्ता सुरक्षा अभियानात मोलाचे योगदान दिले आहे असे त्यांनी नमूद केले. यावेळी मंत्री सरनाईक यांनी मर्सिडीज कंपनीच्या प्रतिनिधींशी राज्याच्या ई वाहन धोरणाबाबत चर्चा केली. भविष्यात कंपनीने ई वाहन क्षेत्रामध्ये भरारी घ्यावी अशी अपेक्षा व्यक्त केली.
खेड तालुक्यातील रेटवडी जवळके हद्दीवर होलेवाडी गावचा कचरा आणून टाकला जात असल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय. सदरचा कचरा पेटवून दिल्यामुळे रेटवडी गावातील लोकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. प्रचंड प्रदूषण आणि विषारी हवेमुळे लोकांना वेगवेगळे आजार होत असल्याचे स्थानिकांनी याबाबतचे व्हिडिओ पुणे लाईव्हकडे पाठवून कळवले आहे. प्रशासनाने तातडीने यावर उपाययोजना करावी, अन्यथा आंदोलनाचा इशारा दिला आहे.
ड्रोन वरुण हंड्रेड भारतीय नौदलासाठी अभिमानाचा क्षण ठरलेला देशात बनलेला पहिला प्रवासी ड्रोन वरुण हंड्रेड आता अधिकृतपणे चर्चेत आलाय. चाकण एम I D सीमधील सागर डिफेन्स इंजिनिअरिंग या भारतीय कंपनीने विकसित केलेल्या या मानवरहित हवाई वाहनाची म्हणजेच पॅसेंजर ड्रोनची चाचणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. आपत्कालीन बचाव कार्य, वाहतूक आणि लष्करी गरजांसाठी या ड्रोनचा मोठ्या प्रमाणावर उपयोग होणार आहे. वरुण हंड्रेड हे मानवरहित एरियल व्हेकल हंड्रेड किलो वजन सहज वाहून नेण्यास सक्षम आहे. म्हणजेच एक व्यक्ती किंवा सामान घेऊन तो सुमारे पंचवीस ते तीस किलोमीटर अंतर पार करू शकतो. पूर्ण भारासह याचे उड्डाण सुमारे तीस मिनिटे शक्य आहे. यातील खास वैशिष्ट्य म्हणजे स्वयंचलित टेक ऑफ व लँडिंग प्रणाली. त्यामुळे समुद्रातील जहाजावरूनही तो कार्यरत होऊ शकतो. भारतीय नौदलाने या ड्रोनचा वापर भविष्यात naval rescue operations, medical evacuation तसेच जलद वाहतूक यासाठी करण्याचे नियोजन केले आहे. इतकेच नव्हे तर आफ्रिकेतील काही देशांनी देखील या भारतीय तंत्रज्ञानात रस दाखवलाय. सध्या वरुण हंड्रेड हा प्रोटोटाईप स्वरूपात असून त्याचे व्यापारीकरण आणि मोठ्या प्रमाणावर उत्पादनाची प्रक्रिया सुरू आहे. देशातच विकसित झालेल्या या प्रवासी ड्रोनमुळे भारत मानववाहक ड्रोन तंत्रज्ञानात आत्मनिर्भरतेकडे भक्कम पाऊल टाकत आहे. चाकण नगर परिषद हद्दीत रस्त्यावर खड्डे, चौका चौकात कचऱ्याचे ढीग, रस्त्यावर सांडपाणी, निकृष्ट दर्जाची विकास कामे आणि नियम डावलून खाजगी जागेतील बांधकामे चक्क अतिक्रमणे म्हणून काढणे अशा गलथान कारभाराविरोधात समाज माध्यमांवर नागरिकांनी विविध फलक टाकून चाकण नगर परिषदचा निषेध केलाय. नागरिक त्रस्त, प्रशासन मस्त, ठेकेदार पूरक नगर परिषद प्रशासनाचा जाहीर निषेध. नको लोकप्रतिनिधी, सत्ताधारी आणि विरोधक फक्त राहू दे प्रशासक, मस्त चालले आमचे, अशा प्रकारे ठेकेदारांनी नगर परिषद लुटून खाल्ली असा आरोप नागरिकांकडून होत आहे. जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी याकडे लक्ष देण्याची मागणी होत आहे. काळूस कौटकरवाडी रस्ता अडवून दोन वर्ष झाली तरी न्याय भेटत नसल्याची भावना स्थानिक नागरिक व्यक्त करत आहेत. जिल्हाधिकारी, तहसीलदार, वन विभाग, चाकण नगर परिषद व पालकमंत्री यांना आम्ही विनवणी केली, मात्र अद्याप रस्ता खुला करून विकास करण्यासाठी प्रशासन लक्ष घालत नाही. आमच्या लोकसभा भागातील पुलाचे व रस्त्याचे नुकसान झाले आहे. आता महसूल विभागाच्या माध्यमातून रस्ते खुले करण्याचा शासन निर्णय आलाय, त्यात तरी न्याय भेटेल अशी आशा आम्हाला आहे, असे स्थानिक नागरिक यांनी पुणे लाईव्ह न्यूजबरोबर बोलताना सांगितले. नगर मनमाड रोडवर कोंडी आणि अपघात होऊ नये म्हणून नगरमार्गे मनमाडकडे जाणारी अवजड वाहतूक आळेफाटा मार्गे वळवण्यात आली आहे. पण यामुळे पुणे नाशिक महामार्गावर मोठी कोंडी झाली आहे. आळेफाटा चौक ते आळेखिंड दरम्यान मोठी कोंडी होत असल्याचे नागरिकांनी याबाबतचे व्हिडिओ पाठवून कळवले आहे. राजगुरुनगर येथे जाणीव जागृती मंचच्या आठव्या वर्धापन दिनी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली.
चाकण आंबेठाण रस्त्यावरील अतिक्रमण कारवाईबाबत खेडचे आमदार बाबाजी काळे यांनी रविवारी चाकणमधील जनसंवाद कार्यक्रमांमध्ये जी भूमिका मांडली त्यानुसारच त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला देखील चार दिवसापूर्वी पत्र देऊन दोन्ही बाजूने नऊ मीटर असा एकूण अठरा मीटरचा रस्ता करावा असे सूचित केले. त्यावर सार्वजनिक बांधकाम विभागाने त्यांचे म्हणणे मान्य करून लेखी पत्र देखील दिले आहे. भविष्यात भूसंपादनसह अन्य कायदेशीर प्रक्रिया करूनच रस्ता काम होणार असल्याचे व चाकण आंबेठाण रस्त्यावरील कुणावरही अन्याय होऊ देणार नसल्याचे आमदार बाबाजी काळे यांनी सांगितले.
सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता अजिंक्य शिंदे यांनी पुणे लाईव्ह बरोबर बोलताना काय सांगितलंय ते पाहूया.
माननीय पालकमंत्री पुणे अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत चाकण औद्योगिक क्षेत्रातील विविध समस्याबाबत दिनांक आठ आठ पंचवीस रोजी के एम आर डी येथे आढावा बैठक घेण्यात आली होती. त्या अनुषंगाने चाकण आंबेठाण प्रजिमा वीस या रस्त्यावरील चाकण नगर परिषद हद्दीतील दोन किलोमीटर रस्त्यावरील अतिक्रमणे काढण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. शासकीय नियमानुसार रस्त्याच्या मध्यापासून साडेबारा मीटरवर असलेल्या अतिक्रमणधारकांना नोटिसा देण्यात आलेल्या होत्या. परंतु प्रतिनिधी आमदार बाबाजी काळे यांचे दिनांक अकरा नऊ पंचवीसचे पत्र व स्थानिक नागरिकांच्या भावना लक्षात घेऊन सद्यस्थितीमध्ये नऊ मीटरने अतिक्रमणे कारवाई अतिक्रमणे काढण्याची कारवाई होणार आहे व भविष्यात भूमी अभिलेख कार्यालयामार्फत रस्त्याचे सीमांकन निश्चित झाल्यानंतर रस्त्याचे रुंदीकरण करताना नागरिकांना मोबदला देऊन रस्त्याचे रुंदीकरण करण्यात येईल.
चाकणमधील आंबेठाण रस्त्यावरील अतिक्रमण कारवाईबाबत आपण स्थानिक जनतेच्या सोबत असल्याचे आश्वासन आमदार बाबाजी काळे यांनी दिले. चाकणमध्ये रविवारी चौदा सप्टेंबर रोजी आयोजित जनसंवाद मेळाव्यात आमदार बाबाजी काळे नेमकं काय म्हणाले होते याचा व्हिडिओ सध्या समाज माध्यमात वेगाने फिरत असल्यानं त्यांच्यावर झालेल्या आरोपांचे खंडन संबंधित व्हिडिओमुळे झाले आहे.
जागा रुंदीची ही आपल्या पीडब्ल्यूडीच्या ताब्यात आहे. ठीक आहे, त्यांनी दाखवू अगर न दाखवू, परंतु आत्ताची जी कारवाई आहे ही कारवाई आता पुणे नाशिक रोडवरची झाली, नाशिक चाकण शिक्रापूर रोडवरची होईल. फक्त ही नगर परिषद हद्दीत म्हणजे जिथं ट्रॅफिकचं जास्त भार आहे तर आपल्या ट्रॅफिकचा भार या मधल्या भागात होतोय. तुमचं म्हणणं बरोबर आहे. आता बिपिन शेठ म्हटले की तिकडून गिरजवडी रोड तिकडून पण गरजेचं आहे, परंतु आता हा आदेश असल्यामुळं साडेबारा मीटरवर त्यांनी खुणा केल्यात. तुम्ही साडेबारा मीटरवर होऊ नये, सुरुवातीला अतिक्रमण कारवाई होऊ नये हा मूळ मुद्दा आहे. दुसरा मुद्दा तुमचा की आमचं जे जास्तीचं संपादन होणार आहे त्याचं संपादनाचा मोबदला मिळावा, असे दोन्ही प्रश्न आहेत. तुमच्या मताशी मी नक्की नागरिक या नात्यानं सहमत आहे, पण लोकप्रतिनिधी म्हणून मला शासनाचा पन्नास टक्के विचार करावा लागतो आणि पन्नास टक्के लोकांचा विचार करावा लागतो. परंतु या विचारामध्ये मी त्या ठिकाणी आयुक्तांना आपल्या ज्यावेळेस ते खुणा करत होते त्यावेळेस अकरा नऊ दोन हजार पंचवीस ला प्रत्यक्ष पोच पत्र पण पोच झाले, मेल पण केले आणि कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग त्यांना पत्र पण केलेत आणि मेल पण केले.
त्यानंतर दोघांशी माझं बोलणं झालं. त्यांना तुमच्या मताप्रमाणे काही ठराविक म्हणजे नावं घेत नाही, परंतु तुमच्यातल्या दोन पाच लोकांनी मला असं सांगितलं जबाबदार की जरी आता अतिक्रमणाच्या खुणा केल्या असल्या तरी सध्या नऊ मीटर पर्यंत जर अतिक्रमणाचं हे काढलं तर नुकसानी होणार नाही. परंतु तुमचा जो मुद्दा आहे की कोणती आता जो अस्तित्वात रोड आहे तो सोडून काही करायचं तर संपादन झाल्याशिवाय आम्ही करू देणार नाही. तुम्ही आता माझं म्हणणं एक आहे की नऊ मीटरला अजून म्हणजे ऐंशी नव्वद टक्के आपण त्यांना तयार केलंय की नऊ मीटरवर साडेबारा मीटरवर करू नये, परंतु कोणत्याही स्वरूपाचा निधी या रस्त्यावर आत्ता मंजूर नाही. जर ज्यावेळेस निधी मंजूर होईल आणि ज्यावेळेस ते काम सुरू होईल त्यावेळेस संपादनाचा विषय सरपंच त्यावेळेस सुरू होईल. ज्यावेळेस संपादनाचा विषय सुरू होईल त्यावेळेस मग तुम्ही आंदोलन करा किंवा एवढं झाल्याशिवाय आमचे जे किंवा एवढ्या रुंदीपासून ही आमची जागा, नंतर तुमचे जे कपत्र तुमची पीडब्ल्यूडीची काय आहे आता काय आहे त्याची तफावत त्याच्या संदर्भात आपण बैठक नक्की लावू. परंतु आंबेठाण रोडवरच्या सगळ्या नागरिकांशी मी सहमत आहे. आता साडेबारा मीटरची कारवाई नऊ मीटर होण्यासाठी मी प्रयत्न तुमच्याबरोबरच करत आहे आणि जर नऊ मीटरच्या पुढे कारवाई जर करायचा प्रयत्न त्यांनी केला तर आंदोलनामध्ये मी तुम्ही जे निर्णय घ्याल त्याच्यासोबत मग मी लोकप्रतिनिधी बाजूला राहील, तर नागरिक म्हणून तुमच्याबरोबर राहणार आहे. त्यामुळं त्यानंतर.
चाकण आंबेठाण रस्त्यावर वाढती रहदारी अपघातांना निमंत्रक ठरते. यामुळे अनेकदा अपघात घडत असल्याच्या घटना समोर येत आहेत. पिण्याचे पाणी वाहतूक करणारी जीप उलटल्याची घटनाही घडली आहे. सुदैवानं यात कुठलीही जीवितहानी झाली नाही. खेड तालुका स्तर शालेय कबड्डी स्पर्धा New English Medium School Nimgaon येथे संपन्न झाल्या. सदर स्पर्धेत भैरवनाथ कबड्डी संघ वडगाव घेनंद संघातील खेळाडू आणि शरदचंद्र विद्यालय वडगाव घेनंद शाळेतील विद्यार्थिनी प्रतिस्पर्धी संघाचा पराभव करून तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला. सतरा सप्टेंबर रोजी इंदापूर या ठिकाणी होणाऱ्या जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेत श्री शरदचंद्र विद्यालय वडगाव घेनंद शाळेला जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेत खेड तालुक्याचे प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली आहे. मुंबई डबेवाला संघटनेचे तत्कालीन मार्गदर्शन दिवंगत गंगाराम तळेकर यांची नात अमेरिकेला नोकरीसाठी आज रवाना झाली आहे. तिच्या या यशाचं डबेवाला संघटनेकडून कौतुक होत आहे.
डबेवाले संघटनेचे नेते कैलासवासी मॅनेजमेंट गुरु गंगाराम लक्ष्मण तळेकर यांची नात वैष्णवी तळेकर आज अमेरिकेमध्ये न्यूयॉर्क या शहरामध्ये जॉबसाठी चाललेली आहे.
तळेकर परिवाराच्या वतीनं आम्ही तिला शुभेच्छा दिलेल्या आहे.
नमस्कार, मी वैष्णवी तळेकर. माझं मूळ गाव खेड तालुक्यातील गडद म्हणून. माझं उच्च शिक्षण हे पुण्यामध्ये झालेलं आहे. पिंपरी चिंचवडमध्ये मी राहते आणि माझी कॅम्पस प्लेसमेंट ही पुण्यामध्ये झाली होती. आता माझा पुढचा जॉब हा अ, अमेरिकेतील न्यूयॉर्क या राज्यात आहे. तरी आज मी मुंबई विमानतळावरून अ, न्यूयॉर्क या ठिकाणी रवाना होत आहे. धन्यवाद.
चाकण शिक्रापूर रस्त्यावर सुरू असलेल्या अतिक्रमण कारवाईमुळे स्थानिकांमध्ये नाराजी आहे. माणिक चौक ते मेदनकरवाडी फाटा या परिसरात ही कारवाई होत आहे. यावर कोणतीही पूर्वसूचना न देता कारवाई केल्याने मोठे नुकसान झाल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. दुसरीकडे वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी ही मोहीम आवश्यक असल्याचे प्रशासनाचे म्हणणे आहे. यामुळे स्थानिक व्यावसायिक आणि प्रशासन यांच्यात तणाव निर्माण झाला आहे.
रस्ता रुंदीकरण झाला चांगलं आहे, हा सगळ्या लोकांचा फायदा आहे, लोकांना त्यातून सुटका होईल ट्रॉफिकमधून. परंतु रस्त्यापासून तुम्ही आता बावन्न फूट मस्त आहे, मी पंचेचाळीस मीटर मस्त आहे, पंधरा मीटर मस्त आहे, बरोबर आहे. आता रस्त्याच्या डांबरीपासून फार फार पाच फूट शासनाची जागा आहे, आम्हाला चांगलं तीस चाळीस वर्षापासून आठवते. मग त्याच्या पाठीमध्ये चाळीस पन्नास फूट जागा नाही, ती पंचेचाळीस फूट ती खाजगी मालकांची आहे, बरोबर आहे का नाही? आणि काही विकत घेतलेत, त्यांच्या वडीलवरती प्रॉपर्टी आहेत, मग याचा मोबदला भेटायला नको का? हा मोबदला तर भेटलाच पाहिजे, काय असेल ते सरकारी नियमाप्रमाणे. प्लस मग रोडचं काम झालं पाहिजे ना. तुम्ही नुसतं येणार, लोक पोटं भरतात, ते पाडापडी करायची, त्यांना परत उभं करायला लावायचं आणि श शासकीय लोकांचं ठेवायचं, खाजगी लोकांचं पाडायचं, हे योग्य आहे का? तर हे लोकांनी याचा शासनाने याचा विचार करावा आणि लोकांना मोबदला भेटावा आणि रोडचं काम करावं. रोड करण्यात कोणाचाही विरोध नाही, कारण आम्ही पण ट्रॉफिकला कंटाळले मंडळी आहेत. परंतु आज ही माझी समजा वैयक्तिक माझी अर्धा पाऊण गुंठा गेली, त्याचा मला मला मोबदला भेटा नको. अशी किती लोकांचे दोन गुंठे, चार गुंठे, दहा गुंठे आहेत, हे मग भेटावं म्हणून आमचं म्हणणे, दुसरं काही नाही. विकासाला आमचा विरोध नाही आणि नव्हता पण.
आज जे अतिक्रमण चालू आहे शिक्रापूर रोडला, तर कुणाची रोडबाबत काही हरकत नाही आहे, पण जे पंधरा मीटर जे जाते तर ते प्रत्येकाची जी जागा थोडी थोडी एक दोन गुंठे जी जाते ज्याची त्या प्रत्येकाला मोबदला पाहिजे आणि रोड हा त्वरित झाला पाहिजे. इथं सगळा चिखल वगैरे होते, अतिक्रमण करून जातात, जे सी बीचा फावडा मारून जातात, पूर्ण या ठिकाणी गाळ होते, महिला मा पडतात, बारकी पोरं पडतात, कितीतरी ॲक्सिडेंट होतात या घसरण्यामुळं. आमचं म्हणणं एवढंच आहे की पंधरा मीटर हा रोड तुम्ही त्वरित लवकर करावा, प्रत्येकाला मोबदला द्यावा आणि लगेच फास्टमध्ये मुरुम टाकून सगळ्या गोष्टी करून घ्यावा, एवढीच आमची शासनाला विनंती आहे. धन्यवाद.
कारवाई चालू आहे. ॲक्च्युअली ते अतिक्रमण कारवाई नाही आहे, हे शासन बळजबरी आमचा दबाव टाकत आहे. हे म्हणतात की तीस मीटर जागा आमची, तीस मीटर जागा त्यांची कशी झाली? तीस मीटर आमचा सातबारा आहे, आमच्या मोजण्या आहे, कप्रते, तुम्ही डी पी नकाशे सगळं आमच्याकडे पुरावे. आमचा कार्यालय विरोध नाही आहे, परंतु आम्हाला याचा मोबदला भेटला पाहिजे तीस मीटर. आणि दुसरा मुद्दा म्हणजे दादा आले होते तर दादांनी काय झालं, चौक मोकळा करा. त्या चौकामध्ये सरकारी हॉस्पिटलची भिंत डायरेक्ट रोडच्या कडेला आहे, मग तुम्ही तिथं का नाही कारवाई करत? जर खाजगी जागा आहे म्हणजे तुम्ही कारवाई करताय, बोर्ड पाडताय, दुकाने पाडताय, सगळं पाडताय, आम्ही तरी विरोध करताय, पण तुम्ही शासकीय जागा तरी अतिक्रमणमध्ये जी का भिंत आहे ती काढा ना आणि तिथं तुम्ही रस्ता मोकळा करा. तिथं ट्रॅफिक जास्त होतो, मुळे मुद्दा तिथं ट्रॅफिक आहे, तर तुम्ही ती भिंत काढा, इकडे कारवाई करा, आमची विरोध नाही. प्लस त्यामुळे आम्हाला जो होणारा नुकसान आहे त्याचा मोबदला मिळावा, ही आम्हाला आमची सरकारी मागणी आहे.
रोडला जी अतिक्रमणाची आज कारवाई झाली रस्ते विकास महामंडळाकडून ती योग्य आहे, परंतु काही राजकीय लोकांच्या मिळकती वाचून सामान्य लोकांच्या अतिक्रमण आहे म्हणून तिथं पाडापाडी करण्यात याच्यात काही अर्थ नाही आहे. माझी शासनाला विनंती आहे की सर्रास पंधरा मीटर धरून तुम्ही सर्रास कारवाई करावी. शासकीय असो, निमशासकीय असो, सगळे त्यात योग्य ती कारवाई करून त्या रोडचं निम काम सुरू करावं आणि ज्या जमीन मालकाच्या मूळ जमीन जातात त्यांना मोबदला मिळावा. कुठल्याही मूळ मालकाचा विरोध रस्त्याला नाही आहे, फक्त जे अर्धा गुंठा एक गुंठा ज्यांची जाती त्यांना मूळ मालकाला मोबदला मिळावा आणि त्याची जमिनीचं अधिग्रहण करून रस्त्याचं काम त्वरित सुरू करावं. परंतु ज्या राजकीय बोटी माणसांच्या दबावापोटी जर त्यांच्या इमारती वाहत असेल तर सामान्य माणसावर सुद्धा कारवाई नको व्हायला. आणि पंधरा पन्नास मे फुटाच्या आतमध्ये नगर परिषदेला जे होल्डिंग दिले त्या अतिक्रमणामध्ये येत नाही का, हा मला नगरपालिका प्रशासनाला प्रश्न सुचवायचा आहे. आत्ता विशाल गार्डनसमोर आम्ही जो प्रश्न उपस्थित केलेला आहे तो पन्नास मीटरच्या आतमध्ये होल्डिंग नाही आहे. मी साहेबांना विचारणा केली तर म्हणले त्यांनी परवानगी घेतलेली आहे. आम्ही परवानगी घेतो, उद्यापासून रस्त्याच्या कडेला घर बांधतो, द्या परवानगी. असं होईल का? परवानगी दिली म्हणजे सगळं काही नाही. तुमचं पा पा पंधरा मीटरच्या मध्ये जे येईल ते पाडा आणि रस्त्याचं कामकाज लगेच सुरू करा.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.